तर नमस्कार, तुम्हा सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि जे आपण व्हिडिओ टाकला होता की आयुर्वेदिक औषधाने 100% खडा पडतोय, आणि असं आम्ही सांगितलं होतं की ज्यावेळेस आम्हाला रिझल्ट येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्की सांगू. तर खूप जणांच्या कमेंट आल्या की आम्हाला सांगा औषध कुठून आणलं, नंबर द्या, हे करा. पण आपण स्वतःला जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा टाकायचं म्हणलं होतं आम्ही. आणि आपल्याला आता सध्याला रिझल्ट एकच आहे, जी आपली ही साईड दुखत होती ती संपूर्ण आपली राहिलेली आहे. पहिल्या दिवसापासून, जे आपण पहिल्या दिवशी काढा पिलो त्या दिवसापासून ती सगळं त्रास होता ते ना कमी झाला. आणि खडा काय आपला पडला नाही, आज 11 दिवस झालं खडा नाही पडलेला, पण जी त्रास होत होता ती संपूर्ण कमी झालेला आहे. तर तुम्हाला आणायचं असलं तर ती औषध जाऊन आणू शकता. 1600 रुपये त्याची किंमत आहे. आणि आपल्या असंही दुसऱ्या किती बी औषधं गोळ्या खावा तरी सुद्धा ते त्रास कमी झाला नाही. जशी आपण या दवाखान्यातल्या गोळ्या खातोय, सगळ्यात गोळ्या आहेत त्या, मी खाल्ल्या खाल्ल्या सुद्धा नाही त्या तरी ज्यावेळेस आणले होते त्यावेळेस खाऊन ही 1.5 वर्ष झालं आम्ही गोळ्या खातोय, त्याचा काहीच उपयोग नाही. आणि असल्या गोळ्या खाण्यापेक्षा ना ते आयुर्वेदिक औषध खाल्लेलं परवडलं. हे बघा किती गोळ्या आहेत त्या, कारण की आम्ही दवाखान्यात गेलो आणि आम्हाला कुणीतरी असं सांगितलं की त्याचा फरक पडतंय, तुम्ही जाऊन शिनी आणा. तर आम्ही ही गोळ्या सगळ्या अशा ठेवल्या आणि जाऊन शिनी ते औषध आणलं. तर ते औषध खरं खूप छान आहे. खडा काय पडला नाही, काय कायांचा पडतोय, कुणी जास्त पाणी पितं वगैरे. मी साधारण पाणी जास्त पित नव्हती, 2 लिटर पाणी पित होती, 3 लिटर पाणी प्यायला लागतं. तर ते औषध भेटतं कुर्डूमध्ये, गवळे वस्ती आहे, कुर्डूत औषध भेटतं. त्यांचं नाव आहे नागनाथ माने आणि त्यांचा नंबर पत्ता सगळ्या स्क्रीनवरती आम्ही देऊ. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जाऊन आणू शकता. आणि रिझल्ट खूप छान आहे, कारण की जी त्रास होतो ना ती संपूर्ण आपला त्रास कमी झालेला आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की जाऊन आणा. जवळ असेल तर तुम्ही 8 वाजता जाऊन तिथं औषध घेऊ शकता. पण रोज तुम्हाला जाणं होत असेल तर, आणि रोज तुम्हाला तिथं जाणं होत नसेल, तुम्ही त्यांना सांगा आम्ही खूप लांब आहे, मग ते आपल्याला घरी औषध बनवा देते, ते आपण तिथून औषध आणायचं आणि घरी बनवून सकाळच्याला घ्यायचं. 1.5 तास लागतो ते औषध बनवायला. आणि खूप छान औषध आहे, रिझल्ट पण आहे. आपला जे त्रास होता ते संपूर्ण त्रास कमी झालेला आहे. आणि ह्या गोळ्या खाण्यापेक्षा ते औषध पेलेलं परवडते, कारण की ह्या गोळ्याला सुद्धा 2000 रुपये जातात, तर सोनोग्राफी जाणं येणं गोळ्या, त्यापेक्षा ती जाऊन शिने 1600 रुपयाचं औषध आणून शिने आपलं दुखणं एकदम राहू शकतंय. ते दुखणंच म्हणायला लागेल, कारण की ते त्रास इतका होतो, ते दुखतं साईडला इकडं बाजूला, ती त्यापेक्षा ती जाऊन शिन तुम्ही आणू शकता. रिझल्ट पण छान आहे. एका पहिल्या दिवसापासून कमी येते. आणि खडा काय आपल्या पडलेला नाही, तर खडा पडलाही कळेल. ती म्हणल्या ज्यावेळेस आपण सोनोग्राफी करेल त्यावेळेस आपल्याला कळणार पडलाय का नाही. तर ती म्हणले ते आपलं औषध खूप छान आहे, 100% पडणार. तर जर तुमचं औषध आणून खाल्ल्यानंतर 2-3 दिवसांनी पडला तर आम्हाला कमेंट करून सांगा.